शेतकऱ्यांना वीस कोटीची मदत खात्यावर जमा करण्यात सुरुवात झाली आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या अवकाळी पाऊस, गारपीट झाल्याने पिकाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्या शेतकऱ्यांना शासनाकडून अजून देखील आर्थिक मदत मिळालेली नव्हती. अशा शेतकऱ्यांसाठी आता राज्य शासनाने एकोणावीस कोटी ब्याऐंशी लाख रुपयाची मदत जाहीर केली आहे. यामध्ये नांदेड जिल्ह्याचा समावेश आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. अतिवृष्टी व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतपिकाचं नुकसान झालं होतं. नंतरच्या हंगामामध्ये उपयोगी पडावा याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान दिलं जातं, म्हणजे इनपुट सबसिडी असं देखील त्याला म्हटलं जातं. तर या इनपुट सबसिडीच्या स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने मदत देण्यात येते, हे आपणाला माहीतच असेल. तर मित्रांनो, अवकाळी पाऊस आणि गारपिटीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात एकोणीस कोटी ब्याऐंशी लाख रुपये जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. यामुळे आपल्या खात्यावर मदतीची रक्कम जमा झाली का याची उत्सुकता आता सर्वच शेतकऱ्यांना लागलेली आहे. सततच्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचं अतोनात नुकसान झालं. रब्बी, खरीप या हंगामातील पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. आता मित्रांनो, यामध्ये शेतकऱ्यांच्या हाताशी तोंडाशी आलेला घास अवकाळी पाऊस व गारपिटीने हिरवून घेतला आहे. आता शासनाकडूनही तातडीने मदत मिळेल. आता शेतकरी हलालील झाला आहे. एप्रिल महिन्यात अवकाळी पाऊस आणि गारपीटमुळे नांदेड जिल्ह्यातील एकवीस हजार सहाशे एकोणऐंशी हेक्टर क्षेत्रावरील पिकाचं नुकसान झालं आहे. यामध्ये सर्वाधिक बागायती पिकाचं नुकसान झालं आहे. या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी जिल्हा प्रशासनाने तीस कोटी बावन्न लाख बारा हजार तीनशे पंच्याण्णव रुपयाची मागणी शासनाकडे केली आहे. तर यामध्ये कोणत्या तालुक्यात किती रक्कम दिली जाईल किंवा किती रक्कम जमा होईल आता ते आपण बघूयात. सर्वप्रथम येतो नांदेड. नांदेडमध्ये हा जो चार्ट दिसतो या चार्टवरती आपण जिल्हे टाकलेले आहेत आणि त्यामध्ये कशा प्रकारे रक्कम असणार आहे ते बघतोय. नांदेडमध्ये शहात्तर पॉईंट झिरो एक, अर्धापूरमध्ये त्रेपन्न छप्पन पॉईंट चाळीस, कंधारमध्ये अकरा पॉईंट एकोणसत्तर, लोहामध्ये पंचवीस पॉईंट सदोतीस, मुंदखेडामध्ये एक हजार एकतीस, देंगलूरमध्ये सात पॉईंट एकोणसत्तर, मुंगखेडामध्ये एकोणपन्नास पॉईंट पंधरा, हदगावमध्ये अठरा पॉईंट झिरो सात, हिमायतनगरमध्ये एकोणसाठ पॉईंट बावन्न, किनवटमध्ये सहाशे आठ पॉईंट चौऱ्याहत्तर. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्याची घोषणा शासनाने केली असून नुकसानीचे पंचनामे करून जिल्हा प्रशासनाने आणि राज्य शासनाकडे मदतीसाठी निधीची मागणी देखील केलेली आहे. तर हा निधी जिल्हा प्राप्त झालेला असून यापैकी एकोणीस कोटी त्र्याऐंशी लाख सहासष्ट हजार तीनशे चौऱ्याण्णव रुपये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याची प्रक्रिया पण सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही निधी नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या जे तालुके जे गावं दिलेत त्यामध्ये हा निधी जमा होण्याची प्रक्रिया पण सुरू होणार आहे. तर मित्रांनो, हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा आणि ही माहिती आपण कृषी योजना ह्या खाजगी पोर्टलवरतून घेतलेली आहे.